नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ब्रिटिश मेडिकल जर्नलमध्ये एक छोटंसं आर्टिकल आलेलं आहे आणि त्यांनी म्हणलं आहे की ज्या पेशंट्सला हार्ट डिसीज आहे किंवा लंगचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी Incense स्टिक्स म्हणजे अगरबत्त्या, आपल्या उदबत्त्या ज्या असतात त्या अवॉइड केल्या पाहिजेत. म्हणून मी थोडंसं याच्यावर सर्च केला तर बरीच सरप्रायझिंग माहिती आहे. आणि इथे गार्डियन म्हणून जो न्यूजपेपर आहे त्याच्यामधली जुनी बातमी आहे ही. त्यांनी म्हणलं आहे की burning joss sticks, joss sticks म्हणजे या अगरबत्त्या उदबत्त्या, is as deadly as traffic fumes or cigarette smoke. म्हणजे याच्यामध्ये जे केमिकल्स असतात त्याचा धूर घेणं हे ट्रॅफिकमधला जो धूर असतो, carbon monoxide, carbon partic particles, particulate मॅटरवाला आणि सिगरेट स्मोक याच्यासारखाच डेंजरस आहे हार्टसाठी आणि लंगसाठी. याच्याने हार्ट डिसीज वाढतात, ज्यांना आहेत हार्ट डिसीज त्यांचे एक्झाजरेट होतात, लंग कंडिशन्स याच्याने एक्झाजरबेट होतात आणि इवन कॅन्सरसुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे की कॅन्सरची रिस्क वाढते. आता आपल्या देशांमध्ये याचं स्टॅटिस्टिक्स फारसं बघितलं जात नाही, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही, परंतु हे महत्त्वाची माहिती आहे. तर एअर पोल्युशन याच्याने बेसिकली होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत या अगरबत्त्यांसंदर्भात. म्हणजे या कुठल्याही धूर सोडणाऱ्या ज्या वस्तू ज्या पूजा अर्चा करताना मंदिरांमध्ये, मशिदीत, दर्ग्यावर, विहारांमध्ये लावल्या जातात, या सगळ्यांबद्दल हे आहे. तर एक यांनी एक एव्हिडन्स सांगितलेला आहे की यातले जे केमिकल्स जे धुरावाटे श्वासातनं आपल्या लंग्समध्ये जातात आणि मग त्यानंतर ब्लडमध्ये जातात, तर यातल्या काही केमिकल्समुळे ल्युकेमिया म्हणजे blood cancer, bladder cancer, lung cancer याची रिस्क वाढते. One jaw joss stick creates the same amount of cancer causing chemicals at as one cigarette. एक अगरबत्तीतले केमिकल्स हे एका सिगारेटच्या केमिकल एवढे रिस्क लंग कॅन्सरची करतात असं यांनी सांगितलेलं आहे. आणि वेगवेगळे केमिकल्स देखील मेन्शन केलेत, मी ते सगळे तुम्हाला सांगत नाही. आता बरेच स्टॅटिस्टिक्स पण सांगितले आहेत की level of benzene in temple workers was four times higher than normal. Benzene हा जो केमिकल आहे हा रिस्की केमिकल आहे, तर टेम्पलच्या आतले जे काम करणारे असतात त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे कार्सिनोजन असतो हा बेन्झिन जो आहे हा प्रचंड कार्सिनोजेनिक मटेरियलमध्ये त्याचा समावेश केला जातो.
दुसरा जो आहे ब्युटाडिन चं जे प्रमाण आहे ते दोनशे साठ times higher and benzopyrene most dangerous carcinogen sixty three times higher, जे मंदिरातल्या वर्कर्स जे आहेत त्याचं. तर याचं कारण हे मेन यांचं म्हणणं आहे की हे कारण आहे धूर, जो उदबत्त्या, अगरबत्त्या, धूप याचा धूर, आणि ती पण क्लोज स्पेस आहे, well ventilated well aerated space नाही, त्यामुळे त्यांना डायरेक्ट कॉन्सन्ट्रेटेड तो धूर मिळतो. आणि त्यांचा जो ॲनालिसिस केला आहे त्यांनी ब्लड आणि युरिन सॅम्पल टेम्पल वर्कर्सचं, तर याच्यामध्ये त्यांच्या बॉडीमधली रिपेअर कॅपॅसिटी जी आहे त्यांच्या डी एन एची, त्यांच्या सेलची, ही कमी झालेली असते, डॅमेज झालेली असते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि स्मोकर्स ची याची तुलना केलेली आहे की हे स्मोकिंग इतकंच घातक आहे हे जे अगरबत्तीचा जो धूर आहे तो. But what we don't know is if they will develop cancer D N A damage झाल्यामुळे. Certainly they have a greater risk. It's like smoking, not all smokers get cancer, it's about twenty percent smoker get cancer. तसं हे धुराला जे एक्सपोज झालेले लोक आहेत त्यांना किती लोकांना कॅन्सर त्याच्यामुळे होतो आपल्याला माहीत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये फारसं बघत नाही. हे वेस्टमधलं, इथलं यू केमधलं आर्टिकल आहे या संदर्भात. आता मी ए आयला हा प्रश्न विचारला आहे आणि ए आयला विचारलं आहे की अगरबत्त्या जाळणं हार्मफुल असतं का, तर ए आय म्हणतं yes, it is harmful, particularly prolonged and frequent exposure. म्हणजे वारंवार जर तुम्ही त्याला एक्सपोज होत असाल त्या धुराला, म्हणजे तुम्ही रोज अगरबत्ती जाळताय आणि ती घरात जळते आणि तुम्ही त्याला एक्सपोज होत असाल तर तुमच्यासाठी ते घातक आहे, कारण त्याच्यामध्ये particulate matter, volatile organic compounds, V O Cs आणि अदर इरिटंट्स असतात की जे पोटेन्शियली कार्सिजोन कार्सिनोजेनिक आहेत. आपल्या कार्सिनोजेनिक म्हणजे त्याच्याने कॅन्सर होतो. तर रेस्पिरेटरी सिस्टममध्ये एअरवे इरिटेशन, अस्थमासारख्या कंडिशन्समध्ये वाढ होते. त्याचे हे कार्सिनोजेनिकचं तर सांगितलंच तुम्हाला, टॉक्सिक आणि कार्सिनोजेनिक कंपाऊंड्समुळे एअर पोल्युशन त्याच्यामुळे वाढतं. लाँग टर्म हेल्थ कंडिशन्समध्ये देखील वाढ होण्याची त्याच्यामुळे शक्यता वाढते. आणि कमी रिस्क जर आपल्याला कमी करायची असेल तर वेल व्हेंटिलेटेड जागेमध्ये लावायचं, कमीत कमी वेळासाठी लावायचं, कमी वेळा लावायचं. आणि ज्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या चांगल्या क्वालिटीच्या, त्यांचं म्हणणं आहे की या ज्याच्यामध्ये नॅचरल सुगंध आहेत, नॅचरल मटेरियल आहे, केमिकल वापरलेले नाहीत. आता आपल्याकडे ज्या अगरबत्त्या आहेत त्या मे मेजॉरिटी म्हणजे मोस्ट अगरबत्त्या ह्या केमिकल त्याच्यामध्ये सेंट असतात, केमिकल वापरलेले असतात, त्यामुळे हे मिळणं जरा मुश्किल आहे आपल्याला. म्हणून नॅचरल त्याला काही पर्याय असतील तर ते बघायचे. जास्त अंतरावर असेल आपल्यापासून तर ती ते बघायचं. आणि अल्टरनेटिव्ह मेथड जर फ्रेश वातावरण ठेवायचं असेल तर ह्या धुराच्या अगरबत्त्या आणि धूप हे जाळण्यापेक्षा वेगळ्या ज्या पद्धती आहेत, नैसर्गिक पद्धती, व्हेंटिलेशन, ते जास्त चांगलं. प्रेग्नन्सीमध्ये याची रिस्क वाढू शकते, त्याचे खूप एव्हिडन्स पुढे आलेले नाहीत, पण नॅचरल आहे, बाळ पोटात वाढतं आहे आणि जर असे सबस्टन्सेस जर या अर्ली एजमध्ये म्हणजे जन्माच्या आधीच त्याला एक्सपोज जर झालं तर प्रेग्नन्सी, मुलं, लहान मुलं ज्यांना लंगचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम आहेत, इतर सिस्टमिक कंडिशन आहे, ज्यांची इम्युनिटी कमी आहे, अशा सगळ्या लोकांसाठी हे घातक ठरू शकतं. आणि आपल्याकडे भारतासारख्या देशात सगळ्या देव देवता, मूर्त्या, कर्मकांड याच्यामध्ये इतका धूर वेगवेगळा निघतो, तर याच्यातून कार्सिनोजन बाहेर पडून याचा धोका वाढतो. I hope की याच्यातून मी तुम्हाला एक राईट मेसेज देऊ शकलेलो आहे. त्यामुळे अगरबत्त्या, आमच्याही घरात अगरबत्ती जळते, आमच्या इथे झाडाच्या कुंडीत अगरबत्ती लावली जाते बऱ्याच वेळा. हे फारसं मी याच्याबद्दल मी स्वतःसुद्धा जागृत नव्हतो, परंतु आता मी लक्ष ठेवेन. म्हणजे खिडकी उघडी ठेवून कधी कधी लावायची, आम्ही फार लावत नाही, अगदी कधीतरी महिन्याभरातनं नुपूरला आठवण आली तर ती लावते अगरबत्त्या, फारशा आम्ही वापरत नाही. तर I hope this is useful for you. इतरांना देखील सांगा. Take care, bye bye.